अरे बाबूराव, किधर है भाई तुम? हम है इस्लाम में, तुम किधर से बात कर रहे हो शाहिद बाबू? अस्सलाम वालेकुम, कैसा है भाई? अ, प्रवीण प्रवीण आपा भी आ गए हैं. अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. खाना हुआ जी? हो गया, अभी खाना हो गया, वही लाइव ले लिया. कैसे हो आप? मैं ठीक हूँ. सभी लोग अस्सलाम वालेकुम. आमिरा दीदी आ गई. वालेकुम अस्सलाम, अस्सलाम वालेकुम. प्रगती ताई पळत पळत आल्या ना. आ, प्रगती माय आल्या, आता आपली बाकी टीम येत्या. जेवण झालं का प्रगती ताई? आ, परवीन दीदी बोल रहे हैं लाइक डन किया. प्रगती ताई एक नंबर लाइक डन. आमिरा दीदी म्हणतात कमेंट गया भाई. आज मैं क्या बोला तुमको, ब्लू के वजह होता है. ब्लू मत देना, दिए तो भी तुरंत निकाल लेना. आय हा, कोण आहे? शिवंताई आलेले आहेत. I am from Pune branch police officer Shivani कडून तुम्हाला सर्वांना नमस्कार. शिवानीताईंचं आमच्या स्वागत. बरं आहे का हो शिवानीताई? जेवण झालं का तुमचं? त्यांना पिन करून ठेवतो, त्यांचं पण चॅनल आहे. त्या आपल्या पुण्याच्या ह्याच्यामध्ये त्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत. त्यांना त्यांना पण सपोर्ट करा सर्वांनी. करू दे का दादा? जेवण झाले का? झालं झालं. तुमचं झालं का? झालं का जेवण? झालं, आत्ताच झालं. प्रगतीत आहे. अं, रेसर कार हनमुला, हनमुला जी, हनमुला.
मुल्ला जी क्या समझ में नहीं आया मेरे को. दादा, जेवण झाले का? हो, झालं. लाईक डन, ठीक है. हम्म, जेवण झालं का? ब- और बोल रहे, खाना होया क्या सर तुम्हारा? अभी हो गया. आपका होया क्या खाना? जाकिर जी आ गए हैं हमारे. जेवण झालं का जाकिर भाई? सलाम अलैकुम, कैसे हो आप? हमारी परवीन जी कैसे हैं? बच्चे कैसे हैं? खाना हुआ क्या तुम्हारा जाकिर भाई? खाना खाना हुआ सर तुम्हारा? हमारा हो गया. अच्छा, अस्सलाम वालेकुम चाचा बोल रहे. हाँ, बोलो बोलो. आ, तेरा नाम क्या है? तेरा नाम मेरे ध्यान में से गया. कैसे हो आप? मैं ठीक हूँ. अब्बू कहाँ है? दादा, आता जेवण बनवत आहे, अजून जेवण झालं नाही माझं, शिवानी ताई म्हणतात. जाकीर दादा म्हणतात, वाटेगावला भेट द्या की एक दिवस. हो, नक्की नक्की. आज मगाशी मामा आले ती मामा माहित आहे का? केलता का नाही तुम्हाला? सर्व छान कमेंट करा आणि सर्वांनी सपोर्ट करा. दादांचे व्हिडिओ खूप छान असतात. धन्यवाद शिवाताई पाटील, आपल्या अं, छान बोलल्या, मला आवडलं. जाकीर दादा म्हणतात आमचं अलैकुम सलाम. खाना हो गया क्या? हो गया, हो गया.
जाऊन जा भांडे त्याच्यात.
खाना खाए क्या चचा? खाया शाहिद भाऊ? कैसा है तू? आराम है नहीं? सब ठीक है ना? इरसल रजा जी आ गए हैं. इरसल रजा जी, अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. परवीन शानूर जी, मेरा नाम आलिया है. हाँ, आलिया जी, कैसे हो? मैं आलिया बहन कैसी है? हमारी छोटी बहन. खाना हुआ क्या तुम्हारा? अब्बू किधर है? अब्बू लाइव ले रहे हैं क्या नहीं? चालू करेंगे नहीं लाइव लेने का लाइव को? दादा, कधी पण पुण्याला आले की अडचण आली की मला सांगा तुम्ही, नक्की तुम्हाला मदत करेल. हो शिवानीताई, नक्की. तुम्हाला तुमचं नाव घेतलं तरी बास आहे तिथं. शिवानीताई, ओके. पुण्याला आले की तुम्हाला सांगतो की मी तुमचा व्हिडिओ पण बघितला, तुम्हाला सब पण केलंय बघा, कॉमेंट पण केल्या. पहिला माझं सबस्क्रायबर असतो, ती तिसरा सबस्क्रायबर मी आहे. अं, परवीन बोल रहे हैं, अं, दादा, परवीन आपा बोल रहे हैं, दादा सांग सगळ्यांना बरं आहे.
पाणी और पोछने की पद्धत नहीं है, उसका झाड़ू मारने का.
सगळे सगळेजण बरे आहे. हो का? हमारे जाकीर भैया बोल रहे, मला माहित नाही. हो, फोन केला नव्हता का? आशिष दादा आलेले आहेत. आशिष दादा, नमस्कार माऊली. जेवण झालं का तुमचं? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जाकीर भाई बोल रहे हैं, ठंडी है क्या? हाय हाय, ठंडी हाय, लय थंडी पड़े इधर. उधर कैसे है थंडी? कुठे गेलीत बाकीची?
हाँ, लाइव चालू करके आप नहीं आए. मेरे भी लाइव चालू है, उसमें क्या हो लगे, डाटा भी खलास हो लगे. आते आते उधर इधर जाना के तो वो भी नहीं हो लगे. कर लेंगे वैसा जाना जाना चालू आहे. प्रगती माय आल्या हो. अहो मी आहे आहे हो मी. हा, तुम्ही जाऊ नका कुठं. प्रगती दाजी जेवले का? आमचे शाहिद बाबा म्हणतात, खाना हुआ क्या चाचा? हो गया खाना, तेरा हुआ क्या रे? शिवंताई म्हणतात, तुमचे दाजी पोलीस मध्ये आहेत, टेन्शन घेऊ नका दादा. ओके, मला पण सपोर्ट करा. हो हो शिवांताई, करणार तुम्हाला नक्की सपोर्ट करणार. प्रवीण जी बोल रहे हैं, खाना हो गया आपका? हाँ, अभी हो गया. आशिष दादा म्हणतात, जय भीम प्रगतीताई. कुठे गेले बाकीचे? करा पटापटा कमेंट करा. आपल्या आरतीताई आल्या नाही ते अजून, पूजाताई नाही आल्या, परत दीपक दादा नाही आले, पुन्हा कांबळे सर दुपारी मला म्हटलं आठ वाजता येणार, परत काय आलेच नाहीत. परत कोण राहिलं? लय जण राहिले तसं. येतील येतील, हळूहळू हळूहळू येतील. आशिष दादा जय भीम मामा. <laughs> प्रगतीताई म्हणतात, आशिष दादा जय भीम मामा. कांबळे दादा ड्युटीवर आहेत. होय काय प्रगतीताई? मला म्हणलेले त्यांनी आठ वाजता मी येतो. मामा कोण विचार करायला लागल्यात. दीपक दादा काय माहित कुठे गेले ती, येतील येतील. आणि काय सगळ्यांचं काय चाललंय? हो हो, बंड्या आलाय. ओ सॉरी आशिष भाऊ. हे बंड्या चल तिकडे. बंड्या आलाय हो. मामा मामा, आशिष दादांना मामा केलं. नितेश दादांचं आगमन झालेलं आहे. आरिफ दादा सलाम अलैकुम. मिया भाई खाना हुआ क्या? वालेकुम अस्सलाम. नितेश दादा जय भीम, जय शिवराय, सलाम अलैकुम. आशिष दादा म्हणतात, हसायला लागल्यात. माय म्हणायचं होतं मामा झालं माझं. नितेश दादा जय भीम. प्रगत हसायला लागलेत बघा. प्रगत म्हणतात, नितेश दादा जय भीम, जेवण झालं का तुमचं? मी म्हणायला लागलोय. आज गारठा लय हाय, थंडी पडल्या. हसायला लागली ती प्रगतीताई. बोला बोला, जेवण झालं का सगळ्यांचं? मस्त मस्त चाललंय, मस्त चाललंय प्रोग्राम. शिवानी ताई आपल्या कुठे गायब झाल्या?
आहेत आहेत का? आता माय म्हणतच नाही, मामाच म्हणतो. हो हो, मामाच म्हणायचं मामा. मामी कुठे आहे मग? मामी असे दादा अजून मामी नाही आणल्या. कधी आणणार आहे? आमची कल्पना ताईकडे गेलता का नाही? तुम्ही शोधून आणा मामीले. अ आणाय पाहिजे, आणाय पाहिजे आशिष दादा, आणाय पाहिजे. आशिष दादा, आणाय पाहिजे मामी आता. अ तुम्ही शोधून आणा मामीले. दाजी कुठं आहेत प्रगत आहे दाजी ना? आमची कल्याणी कल्पना ताई आलेल्या नाहीत, पूजाताई नाही आल्या, आरती. आता जातो स्वर्गात. होय होय, रानात काम करून आला दादा आहे ना. वेळ पण झालाय. किती दहा वाजून गेले की, सव्वा दहा वाजले. आता काय चाललंय आशिष दादा रानात? रम मला वाटलं झोपायला निघालाय वाटतं. रंभेला नको, रंभेला कशाला घेऊन येता? काय व्हायला लागले असं? काय अभ्यास घेऊ राहिले वेदूचा? दाजी घेऊ लागले वेदू, दाजी घेऊ लागले वेदूचा. तुचा दाजी अभ्यास घे, दाजी अभ्यास घे. पूरा कर. टीव्ही काय पूरा कर. टीव्ही काय वाला गोल गोल फिरत आहे.